Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
असं आहे, शेवटी जनतेने दिलेला कौल हा सगळ्याला मान्य करावा लागतो. 5 वर्षामध्ये प्रामाणिकपणानं सेवा करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही लोकांची नाराजी असू शकते त्याच्यामध्ये, परंतु महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी, महायुतीच्या सर्व नेत्यांनी, महायुतीच्या पक्ष संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय मेहनतीनं काम केलं. परंतु एकंदरीत महाराष्ट्रातलं जर वातावरण बघितलं तर ज्या ज्या वर्गाची नाराजी आहे त्याचा फटका अनेक ठिकाणी बसलेला आहे आणि तसाच फटका नांदेडमध्ये बसलेला आहे आणि जनतेने दिलेला कौल मी अतिशय नम्रपणाने स्वीकारत आहे.
अशोक चव्हाण भाजपमध्ये आले आणि लोक तुमच्या विरोधात गेले असं म्हटलं जाते.
नाही, असं आहे बा, ज्याचं त्याचं समीकरण वेगळं आहे. मी मागेही सांगितलं की अशोकराव भाजपमध्ये आल्यामुळं निश्चित भाजपला त्यांचा फायदा होईल, अधिकचा होईल असं सर्वांना वाटत होतं, परंतु त्या प्रमाणात झाला नसेल तरी नुकसान असं काही झालं असं मला वाटत नाही. कारण सगळीकडची परिस्थिती जर बघितली तर एकंदरीत महायुतीच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातला कौल दिसून येतो, तसाच कौल नांदेडमध्ये आहे.
का पडझड झाली महाराष्ट्रामध्ये भाजपाची, का पडझड झाली असं वाटतं?
आता त्या गोष्टीला खरं तर राज्यस्तरावरचे नेते मंडळी उत्तर देऊ शकतील, कारण मी जिल्ह्यापुरता एक कार्यकर्ता आहे. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये माझा सकाळपर्यंत मतमोजणी होईपर्यंत आत्मविश्वास होता की थोड्या अधिक मताने मी विजय होईल, कारण 5 वर्ष माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातला मी पहिला खासदार असेल की सातत्यानं जनतेच्या संपर्कात, सातत्यानं सुखादुखामध्ये राहणारा खासदार, बोलवलं तिथं हजर असणारा खासदार म्हणून मला असं वाटते मी वागलो. लोक मला त्याची पावती देतील असं वाटलं, परंतु ठीक आहे, लोकांची जी काही नाराजी असेल, कुठं माझं चुकलं असेल ते दुरुस्त करून घेऊ आणि पुढे सुधारण्याचा प्रयत्न निश्चित.
अशोक चव्हाणांच्या येण्यामुळे ही भाजपची सीट 1 लाखांच्या मताधिक्याने विजयी होईल असं अनेक भाजपाच्या नेत्यांनी सांगितलं. मग कुठे काय चुकलं? अशोक चव्हाणांचा नाराजी लोकांमध्ये तीही फॅक्टर होता किंवा अशोक चव्हाणांची जी स्वतःची यंत्रणा आहे ती भाजपासाठी लढताना कुठे दिसली नाही, कोणते फॅक्टर होते?
नाही, हे याचं उत्तर त्यांनी देऊ शकतील चांगल्या पद्धतीनं, परंतु माझी मानसिकता आता एवढीच आहे की महायुतीच्या सर्व नेत्यांनी सर्व घटक पक्षांनी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी या निवडणुकीत चांगलं काम केलेलं आहे, मेहनत केलेली आहे. ते काय दुर्दैवानं अपयश आलं, यश अपयश होत असते. अनेक वेळेस अनेक निवडणुका लढवल्या, अनेक वेळेस यश मिळालं, अनेक वेळेस अपयश मिळालं. यावेळेस अपयश मिळालं ते नम्रपणाने मी स्वीकारतो.
मराठा आंदोलन
हा मराठा आंदोलनाचा परिणाम आहे नाही म्हटलं तरी, कारण मराठा समाजाला आरक्षण देण्याची जी काही भूमिका होती आणि जरांगे पाटलांनी जी त्यांची बाजू मांडली त्याचा फटका निश्चितपणानं बसलेला आहे.
तुम्ही लोहा विधानसभेसाठी आता कधी काम सुरू करणार आहात?
नाही, मी लोहा विधानसभेसाठी काम करण्याचा प्रश्न नाही. लोहा विधानसभेसाठी कामाची तयारी पूर्वीपासून आहे. शेवटी पक्ष नेतृत्व जो काही निर्णय घेतो तो पक्ष नेतृत्वाला त्यांनी दिलेला निर्णय मान्य करणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे पक्ष ज्याला सांगेल त्याला तिथून विजय करण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.